नमस्कार, मी इंजिनियर शेतकरी Kedar Powar. काही लास्ट इयरचे खराब झालेले भोपळे मी दोन सरीच्या मध्ये फेकून दिले होते. तर रोटावेटर मारल्यानंतर त्याचं जर्मिनेशन झालं आहे. इथं तर खूप डेन्स जर्मिनेशन झालं होतं. तर मी ह्या चार सरीमध्ये उडीद लावली होती एक 15-20 दिवसापूर्वी, पण त्याचं जर्मिनेशन काही झालं नाही. मग मी आता ही रोपं ह्या चार सरीत ट्रान्सप्लांट करून घेत आहे. मी तीन सरीत ट्रान्सप्लांट करून घेतलं आहे आता. या सरीत पण पुढं शेवटपर्यंत इथली सर्व बऱ्यापैकी रोपं, अजून देखील बरीचशी रोपं आहेत. तर जर वेळ मिळाला तर माझा प्लॅन आहे की तुरीची रोपं जरा बऱ्यापैकी मोठी झाली तर त्या शेजारी हे भोपळ्याची रोपं जेवढे जमेल तेवढे प्लांट करून टाकायचे, सो that ground cover म्हणून त्याचा उपयोग होईल तुरीच्या भोवती. आणि तूर एकदा मोठी झाली तर भोपळ्याला पण बऱ्यापैकी सावली मिळेल. आणि लास्ट इयरला आम्हाला जे प्रॉब्लेम आला, पाणी कमी पडलं आणि उन्हाचा तडाखा खूप होता, त्यामुळं भोपळे आम्हाला लवकर काढावे लागले. तर होपफुली ह्यावेळी तसं करायला लागणार नाही. आणि ह्या ज्या तीन रांगांमध्ये मी ही भोपळ्याची रोपं ट्रान्सप्लांट केलं, त्यामध्ये ही रोपं जगल्यावर एक आठवड्याभरात ह्या तीन रांगां चार रांगांमध्ये पण मी तूर लावून गेली.